April दोन हजार पंचवीस हा महिना मीन राशीच्या लोकांसाठी घेऊन आलाय सकारात्मक ऊर्जा. नोकरीच्या ठिकाणी यश मिळताना दिसेल, व्यवसायातही लाभ होईल. एकंदरीत कुटुंबातलं वातावरण सुद्धा आनंदी असेल. अहो आरोग्य सुद्धा चांगलं राहील, अजून काय पाहिजे? अशा अनेक चांगल्या घटना एप्रिल महिना मीन राशीसाठी घेऊन आलाय. पण सगळं मनासारखं घडतं असं नाही होत ना, काही गोष्टी मनाविरुद्ध सुद्धा घडतात, बरोबर? मग कोणत्या गोष्टी आहेत ज्या एप्रिल महिन्यात तुमच्या मनाविरुद्ध घडू शकतात किंवा तिथे काळजी घेण्याची गरज आहे, आणि कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या मनाप्रमाणे घडू शकतील, हे सगळं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, एकोणतीस मार्चला शनी महाराजांनी राशी परिवर्तन केलं आणि मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू झालाय. हो, दुसरा अडीच वर्ष सुरू झालेला आहे. आता काही बाबतीत तुम्हाला अडचणी जाणवत असतील, साडेसाती आहे तर आर्थिक किंवा शारीरिक मानसिक बाबतीत काही समस्या जाणवत असणार, यात काही शंकाच नाही. पण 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 साडेसाती ही शुद्धीकरण प्रक्रिया म्हटली जाते आणि साडेसातीत माणूस बरंच काही शिकतो. आपलं कोण परकं कोण याची चांगली ओळख सुद्धा माणसाला होते, याचा अनुभव मीन राशीची लोकं घेत असतील यातही शंका नाही. असं सगळं जरी असलं ना तरी एप्रिल महिना काही गोष्टीत तुम्हाला दिलासादायक ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. सुरुवात करूया तुमच्या करिअरपासून, नोकरीपासून आणि व्यवसायापासून. या महिन्यामध्ये नोकरी करणाऱ्यांना सकारात्मक बदल पाहायला मिळतील. पदोन्नतीचे योग आहेत. नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला स्वीकाराव्या लागू शकतात. कामाच्या ठिकाणी मात्र सहकाऱ्यांसोबत बोलताना, संवाद साधताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय, कारण गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि ते गैरसमज टाळण्यासाठीच नोकरी असू द्या किंवा व्यवसाय करत असू द्या, तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचे जे सहकारी आहेत, कलिग्ज आहेत, त्यांच्याबरोबर बोलताना थोडी सावधगिरी बाळगा. काय सांगायचं काय नाही सांगायचं याकडे नीट लक्ष द्या. आता बोलूया व्यावसायिकांबद्दल. व्यावसायिकांसाठी हा महिना संधी आणि आव्हानं दोन्ही घेऊन आलाय, कारण संधी येतात तेव्हा नवीन आव्हानं सुद्धा येतातच. नवीन प्रोजेक्ट्स किंवा भागीदारीच्या संधी मिळू शकतात, परंतु कोणताही मोठा निर्णय घेताना नीट सल्लामसलत करून, तज्ज्ञांचा सल्ला घेऊन, अनुभवी लोकांचा सल्ला घेऊन विचारपूर्वक मग निर्णय घ्या. बाजारातील बदल लक्षात घेऊनच योजना आखाव्यात. मीन राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती एप्रिल महिन्यामध्ये स्थिर राहणार आहे. नवीन गुंतवणूक करताना काळजी मात्र घ्यावी आणि अनावश्यक खर्च टाळावा. बजेटनुसार खर्च केल्यास आर्थिक अडचणी येणार नाहीत आणि आर्थिक संतुलन राखता येईल. कौटुंबिक जीवनात आनंदाचं वातावरण राहील. घरातील काही सदस्यांसोबत वेळ घालवणं किंवा त्यांच्या भावना समजून घेणं या काळात महत्त्वाचं ठरेल. किरकोळ गोष्टीवरनं वाद होऊ शकतात, पण ते संवादाने सोडवता येऊ शकतात. आता ज्यांना लग्न करायचंय त्यांच्याबद्दल बोलूया. ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत त्यांच्याबद्दल बोलूया. विवाहाच्या जे प्रतीक्षेत आहेत त्यांच्यासाठी हा महिना अनुकूल म्हणावा लागेल. काही चांगली स्थळं समोर येऊ शकतात. फक्त निर्णय घेताना घाई करू नका, विचारपूर्वक पावलं उचलावीत.
आरोग्याच्या बाबतीत लहान सहान त्रास होऊ शकतात, परंतु नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी विश्रांती तुमचं आरोग्य सुधारू शकते. मानसिक तणाव टाळण्यासाठी मात्र तुम्हाला ध्यान किंवा योगाचा अवलंब करावा लागेल. मंडळी, हे झालं एप्रिल महिन्याबद्दल. पण आता एप्रिल महिन्यामध्ये ज्या काही थोड्याफार अडचणी तुम्हाला येऊ शकतात त्यासाठी कुठले ज्योतिषशास्त्रीय उपाय करता येतील, तर गुरुवारी पिवळ्या वस्त्रांचं दान करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. त्याचबरोबर गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यास सुद्धा लाभ होऊ शकतो. तुमची साडेसाती सुरू आहे, त्यामुळे हनुमानाची उपासना करण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. उपासना करायची म्हणजे काय करायचं, तर रोज हनुमानाच्या एखाद्या स्तोत्राचं पठण करायचं. मग ते मारुती स्तोत्र असेल, हनुमान चालीसा असेल किंवा बजरंग बाण असेल, अशा कुठल्याही एका स्तोत्राचं कुठलंही एक स्तोत्र निवडा आणि रोज नियमित न चुकता ते स्तोत्र म्हणा. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य देणं तुमच्या करिअरसाठी लाभदायक ठरू शकतं. ज्यांना असं वाटतंय की करिअर कुठेतरी अडकलंय किंवा नोकरीत प्रगती होत नाहीये, आपल्या कामाचं क्रेडिट कोणीतरी दुसरंच घेऊन जातंय किंवा व्यवसाय चांगला चालत नाहीये, व्यवसायात म्हणावी अशी गती येत नाहीये, असं ज्यांना वाटतंय त्यांनी रोज सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मिळालं तर एखादं लाल फूल किंवा जे मिळेल ते फूल, अक्षता, कुंकू किंवा लाल चंदन या गोष्टी घालून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं आणि सूर्यनारायणाला नमस्कार करायचा. पण हे रोज न चुकता मात्र करायचं. हे अगदी विद्यार्थी सुद्धा करू शकतात, स्त्रिया सुद्धा करू शकतात, पुरुषही करू शकतात. अगदी कुणीही हा उपाय करू शकतो. त्याचबरोबर फक्त स्त्रियांनी अडचणीचे चार दिवस मात्र हा उपाय करताना सोडून द्यायचे आहेत. हा उपाय केल्याने ज्यांना करिअरमध्ये प्रगती होत नाहीये किंवा स्वतःच्या पायावर उभं राहण्याची इच्छा आहे पण मार्ग दिसत नाहीये, अशा लोकांसाठी सूर्यनारायण धावून येतात आणि सूर्यनारायणाची कृपा होते. मंडळी, जाता जाता तुम्हाला हे वर्ष कसं जाणार आहे तेही सांगते, कारण गुढीपाडव्यापासून सुरू झालेलं आहे नवीन वर्ष आणि या नवीन वर्षामध्ये मीन राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढणार आहे. समाजात तुम्हाला आदर मिळणार आहे, नातेसंबंध अधिक दृढ होतील, कौटुंबिक शांततेचा लाभ होईल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी असेल. जोडीदाराची प्रगती होणार आहे, उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. एकंदरीतच जरी साडेसाती सुरू असली तरी मीन राशीसाठी गुढीपाडव्यापासून सुरू झालेलं हे नवीन वर्ष नक्कीच काही चांगल्या गोष्टी घेऊन आलं आहे. आरोग्याची काळजी मात्र घ्यायची आहे, कारण साडेसातीमध्ये आरोग्याच्या समस्या जास्त त्रास देतात. त्यासाठी योग्य तो आहार, नियमित व्यायाम या गोष्टींचा समावेश तुमच्या दिनचर्येत केला तर तुमचं आरोग्य चांगलं राहू शकेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.